छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंती निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीनं काव्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं या कार्यक्रमाचं उद्घाटन जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं या कार्यक्रमाच्या शेवटी जयंत पाटील यांनी पत्रकार परिषद घेत वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य देखील केलंय प्रति जनतेचा असणारा आपुलकी आणि आदर यामुळे मिळतोय तसं शिवसेनेला देखील उद्धव ठाकरे साहेबांच्या असणारी आपुलकी प्रेम याच्यामुळे मिळतोय काँग्रेसलाही मिळतो आहे आणि त्यामुळं मला खात्री आहे की येणाऱ्या याच्यात हा पाठिंबा हा अधिक वाढेल आत्तापर्यंत लोकांना असं वाटत होतं की मोदींचा पराभव होणं शक्य नाही भारतीय जनता पक्षाची मतं कमी होणं शक्य नाही पण यावेळी महाराष्ट्रातल्या सर्व जनतेनं दाखवून दिलं मी याचं श्रेय जनतेला देतो की त्यांनी जनतेनं सर्वांनाच व्यवस्थितपणाने जागा दाखवली आणि आम्ही अजून उमेदवारांच्या व्यक्ती केंद्रित उमेदवारांचे चर्चा चा केलेल्या नाही आहेत त्यामुळं कोणत्या जागा मिळत आहेत त्यावर त्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत तरुणांना महिलांना चांगली संधी मिळेल आणि आपण मग अशी ज्याचा प्रश्न विचारला त्याही घटकांना जास्तीत जास्त संधी देणार आहोत पण आज त्याच्यावर भाष्य करता येत नाही कारण आमचं जागा वाटप झालेलं नाही सांगलीत कोणताही तिढा नाही आहे अतिशय चांगलं चाललेलं आहे आणि एक शो पूर्ण झालेला आहे आता दुसऱ्या शोसाठी आम्ही सगळे एकत्रितपणानं काम करतो विधानसभा ना हो ना, ना आमचा राजकीय पक्ष आहे मी उमेदवार असतातच आमच्या या जिल्ह्यात औरंगाबाद शहरात शहरामध्ये जागा वाटप झाल्यावर सांगू आम्ही आमची आग्रह आहे पण ते विनाकारण आमच्या महाविकास आघाडीमध्ये तणाव निर्माण करणारं कोणतंही बा वाक्य मी उच्चारणार नाही प्रकरण पुण्यामध्ये आता ड्रग्ज प्रकरण काय असतं ड्रग्जचे हे मोठमोठे लोकांपर्यंत पोहोचलेले आहे मात्र थांबायला तयार नाहीत केंद्रबिंदू पुणे होत चालले आहे त्याकडे गृहमधे लक्ष सगळ्या महाराष्ट्राला ड्रगचा विळखा बसलेला आहे महाराष्ट्रातल्या तरुणाईपर्यंत सहजगत्या ड्रग पोचवणाऱ्या गँग्स आणि त्यांना सपोर्ट करणारं ग्रह खात्यातले पोलीस हे एक मोठं नेक्सस तयार झालेलं आहे अनेक पानपट्टीवर देखील ड्रग उपलब्ध होतात असं मला अनेक कार्यकर्ते आणि लोकं सांगतात की असे प्रकार चाललेले आहेत आणि लहान वयातच ड्रग चा विळखा अनेक तरुणाईला बसायला लागलेला आहे आणि पुणेमध्ये तर प्रचंड हे अनुभव यायला लागलेले आहेत आणि मला वाटतं की राज्य सरकारच्या गृह खात्याचं हे टोटल फेल्युअर आहे महाराष्ट्रातल्या तरुण पिढीला चांगलं वळण लावण्याऐवजी कब आणि ड्रग या दोन संस्कृतीचा विळखा बसतो आहे आणि ग्रह खातं या सगळ्यांना थांबवण्याच्याऐवजी दुर्लक्ष करून प्रोत्साहन देते असं मला वाटतं